नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी प्रत्येकाच्या घरी बनवली जाणारी कोबीची भाजी, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय. ज्यांना कोबी आवडत नाही असे सुद्धा अगदी आवडीने मागून खातील अशी ही रेसिपी आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो एवढा कोबी स्वच्छ धुवून तो नितळत ठेवला होता. आता आपण कोबी चिरून घेऊया. तर कोबीचा जो देठाकडचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. देठाकडचा जो भाग आहे तो जाड असतो, त्यामुळे तो भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि कोबी आपल्याला चिरून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला जेवढी जमेल तेवढी बारीक इथे आपल्याला कोबी चिरून घ्यायची. जेवढी आपण बारीक कोबी चिरू तेवढं कोबी शिजण्यासाठी वेळ कमी लागतो, पण अगदीच जर बारीक चिरली तर कोबीची भाजी चिकट होते, त्यामुळे अगदीच बारीक पण चिरायची नाही आणि अगदी जाडसुद्धा चिरायची नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे कोबी चिरून घेतलेला आहे. आता हा एका भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये पाणी टाकून साधारण 5 मिनिटासाठी हा कोबी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. पाण्यामध्ये 5 मिनिट कोबी ठेवल्यामुळे कोबीला एक उग्र वास असतो तो कमी होतो. आता 5 मिनिट झालेले आहेत, आपण कोबी पाण्यामधून बाहेर काढूया आणि साधारण 10 मिनिटासाठी कोबी निथळत ठेवायचं आहे. तर फोडणीसाठी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पानं. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे एवढं तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. त्यासोबतच अर्धा चमचा एवढी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्टला छान असा ब्राऊन रंग आला की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे किंवा टोमॅटो तुम्ही इथे मिक्सरला बारीक करून घेऊन सुद्धा टाकू शकता. ह्यामध्ये काही मसाले टाकू तर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, त्यासोबतच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. ही सर्व मसाले 1 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचे. 1 मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये ओला मटार टाकायचा आहे. तर 1 वाटी एवढा इथे मी ओला मटार वापरलेला आहे. याच्यावरती झाकण ठेवून साधारण 3 ते 4 मिनिटासाठी हा ओला वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. 3 ते 4 मिनिटामध्ये ओला वाटाणा ह्या मसाल्याबरोबर छान शिजला जातो आणि त्याला छान अशी चव येते. तर 3 ते 4 मिनिट झालेले आहे. झाकण उघडून घेतलं आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण चिरून घेतलेला कोबी टाकून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण कोबी टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये पाण्याचा अंश कमीत कमी राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. साधारण 10 ते 15 मिनिट जर कोबी आपण निथळत ठेवला तर त्यामध्ये पाणी कमी राहतं आणि कोबीला एक स्वतःचं पाणी असतं, त्यामुळे खूप जास्त असं आपल्या कोबीच्या भाजीमध्ये पाणी होत नाही. साधारण इथे 2 मिनिट हे मिक्स करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. तर कोबीचा आकार कमी झाला आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घ्यायची. वरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला कोबीची भाजी छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहे. झाकण उघडून घेऊया आणि भाजी एकदा छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे एकदम मस्त चविष्ट अशी आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी, अगदी आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यातूनच पण वेगळ्या चवीची भाजी इथे आपली तयार होते. त्यामुळे मुलांना जर आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळा जरी डब्याला दिली तर मुलं अगदी आवडीने खातात. ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातात. तर ह्या पद्धतीने कोबीची भाजी एकदा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज उषाज किचनला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकरच भेटू. धन्यवाद.